बोला.
स्टार्ट.
नमस्कार, ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत मी हर्षदा मस्के कोपरगाव येथून. तर काही दिवस दिवसांपूर्वी आपण चाळीसगाव येथे रोहिणी या गावांमध्ये या ताईंना अमृत ज्यूस दिलं होतं आपल्या अनिता सगळे या मॅडम मार्फत मार्फत. तर कशासाठी दिलं होतं, त्यांना अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट मिळालेला आहे हे आपण त्यांच्याच तोंडून आहे. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मथुराबाई बाळू सगळे.
हां बरं, काय त्रास होता तुम्हाला अगोदर?
डोक्याचा त्रास होता मला.
डोक्याचं म्हणजे नेमकं चमका निघायचा.
चमका निघायच्या, चक्कर यायचे आणि ॲसिडिटीचा त्रास होता मला.
बरं, ओके
पण आता ॲसिडिटीला फरक पडला आणि डोक्याला थोडा फरक पडला.
ओके ओके.
आता राहिले पाठ, कंबर, बाकी काही नाही.
ॲसिडिटीसाठी काही गोळी वगैरे तुम्ही घेत होते?
आता बंद केली मी, घेत होते मी, घेत होते.
अगोदर घेत होता. ओके. आणि डोक्यासाठी डोक्याच्या चमका निघायच्या?
त्या पण गोळ्या बंद करेल. आता सध्या चष्मा चालू आहे, त्याचं पण गोळ्या घ्यायची मी, पण मग ते पण बंद केल्या.
ओके ओके, चष्मा. ओके. हम्म. मग आता किती बॉटल झालेली आहे तुमची पूर्ण?
असं.
किती बॉटल झाल्या?
दुसरी बॉटल झाली, हे नाही, पहिली झाली आणि दुसरी मधली फक्त आता तीन दिवसापासून घेते.
म्हणजे तीनच दिवस झाले दुसरी बॉटल चालू करून.
हां.
तर बघा मित्रांनो, दुसरी बॉटल जस्ट चालू केलेली, एका बॉटलमध्ये त्यांना जवळजवळ मी असं म्हणेल पन्नास टक्के फरक पडलाय.
हा, पन्नास चाळीस.
हा, चाळीस तीस तीसच टक्के धरू आपण एका बॉटलमध्ये, म्हणजे पंधरा दिवसातच दुसरी.
पंधरा दिवस झाले, एक तारखेपासून चालू केलं होतं.
हा हा दुसरी बॉटल चालू होऊन, हा दुसरी बॉटल चालू होऊन अजून दोन तीन दिवस
एक तारखेपासून, आजची सोळा तारीख आहे.
G P S signal lost.
झालेले नाही, तर एवढं छान छान रिझल्ट त्यांना मिळालेले आहे. आणि त्या जे म्हणतात की आता पाठीचा आणि कोणता कंबर दुखीचा आहे, तर तुम्ही जसं आता घेताय तसंच व्यवस्थित रेग्युलर इथून पुढे गॅप न देता घ्या आणि तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार याची खात्री मी तुम्हाला देते.
आणि कमरेचा.
तर नाही होणार, नक्कीच होणार.
फक्त तेवढाच फरक पडला पाहिजे मॅडम, दुसरं काही नाही.
आता तुम्हाला याच्यावरून तर खात्री झाली की
हा.
अजून तुमच्या पाच बॉटल व्हायचे.
एवढं कमी झालंय, अजून बाकी आहेत, बरोबर आहेत की नाही? तर तुम्ही तुमचा रिझल्ट आमच्या सगळ्यांसोबत शेअर केला त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद.
नाही मॅडम, आपल्याला पण फरक पडला.
Thank you.